आपलं हे सुक्कं पातळ चिकन तयार आहे. इकडे तरीचं झालेलं आहे आणि इकडं हे सुक्कं तयार झालेलं आहे. याच्यामध्ये आपण थोडासा गरम मसाला घालून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, सुनीता किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण चिकन सुक्कं आणि पातळ दोन्ही पण बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी हे अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. आम्ही दोन माणसासाठी हे पुरं आहे अर्धा किलो चिकन. आता आपण हे अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून 2-3 पाण्याने धुतलेलं आहे. त्यात हळद आणि मीठ टाकून घेतलेलं आहे. इथे 250 ग्राम इतका कांदा घेतलेला आहे मी, तो बारीक चिरून घेतलेला आहे. 200 ग्रॅम एवढा टोमॅटो घेतलेला आहे आणि तोही बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपल्याला सुक्कं पातळ बनवायचं आहे म्हणून त्याच्यासाठी एवढा कांदा आणि टोमॅटो आपल्याला घ्यायचा आहे. जाऊया आपण वाटणाकडं. आता वाटण करून घेण्यासाठी मी ही 2 गड्डी मोठ्या मोठ्या लसूण सोलून घेतलेला आहे. 2 गड्डी लसूण आहे हा. आपल्याला वाटण थोडं जास्त करायचं त्याच्यासाठी 2 गड्डी लसूण घेतला आहे. 2 इंच इतकं अद्रक घेतलेलं आहे आणि 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि खोबरं घेतलेलं आहे थोडंसं, एवढं खोबरं घेतलेलं आहे. आणि ही कोथिंबीर घेतलेली एक वाटी, ती आपण घालून याचं बारीक असं वाटण करून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहे आणि आता याचं बारीक असं वाटण करून घेणार आहोत. आपण गॅस ऑन करून घेतलेला आहे आणि त्याच्यावर कुकर ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये अगदी 2 चमचे तेल घातलेले आहे, कारण आपल्याला नंतर तेल खूप सारं घालायचं आहे ना, त्यासाठी याच्यामध्ये शिजवायला थोडंसं 2 चमचेच तेल घातलेलं आहे. आता तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण चिकन घालून घेणार आहोत. आपलं चिकन आपण कुकरमध्ये घालून घेतलेलं आहे आणि त्याला असं मस्तपैकी तेलामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण त्याला एक 5 मिनिटासाठी त्याच्यावर झाकण ठेवून घेणार आहे. तर तेच खोलगट असा वाटका ठेवून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये एक ग्लास भरून पाणी घालून घेतलेलं आहे गरम करण्यासाठी. आपलं चिकन पूर्णपणे कोरडं झालेलं आहे, म्हणजे चांगलं फ्राय झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण हे वाटक्यातलं गरम केलेलं पाणी ते घालून घेणार आहोत. कुकरचं झाकण बंद करून घेतलेलं आहे आणि 2 शिट्ट्या याला आपण काढून घेणार आहोत. कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण याचा मसाला तयार करून घेऊया. आता गॅसवर कढई ठेवून घेतलेली आहे आणि ह्या पळीनं मी एक पळी तेल घालून घेतलं आहे. सर्वसाधारण हे 100 ग्राम तेल असेल, कारण आपण सुक्कं आणि पातळ बनवणार आहे, त्याच्यासाठी आपण दोघांचे पण मसाले एकत्रच फ्राय करून घेणार आहोत. म्हणजे झंझट नको वेगळं वेगळं करायचं, म्हणून दोन्ही मसाले मी एकत्रच फ्राय करणार आहे. त्यासाठी मी हे 100 ग्रॅम तेल घालून घेतलेलं आहे. आपलं चांगलं कडकडीत झालेलं आहे. आपण गॅस थोडासा कमी करू.
त्याच्यात एक तेजपान घालून घेतलं आणि त्याच्यामध्ये आपण हा कांदा घालणार आहोत. सर्व कांदा आपण याच्यामध्ये घालून घेतलेला आहे आणि याला आपण चांगला गोल्डन होईपर्यंत फ्राय फ्राय करणार आहोत. आता आपला कांदा मस्तपैकी गोल्डन फ्राय झालेला आहे. आता त्याच्यामध्ये हे आपण वाटण करून घेतलेलं आहे ते घालून घेऊया आणि त्याला पण आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत. अशा प्रकारे हे वाटण आपण याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. हे वाटण चांगलं मिक्स झालेलं आहे आणि चांगलं फ्राय पण झालेलं आहे, तेल सोडलेलं आहे, बघू शकता. याचा कच्चा पण गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया. याच्यामध्ये मी हा सर्व टोमॅटो घालून घेतला आणि याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून याला मी मऊ होईपर्यंत याला आपण शिजवून घेऊया. आता आपण गॅस थोडासा कमी करून घेणार आहोत आणि त्याच्यावर एक 5 मिनटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत. आपले टोमॅटो चांगले शिजस्तोपर्यंत. टोमॅटो आपले चांगले सॉफ्ट झालेले आहे, 5 मिनटं झालेले आहेत. आता याच्यामध्ये मी घालून घेणार आहे 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला. तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तेवढं तुम्ही करू शकता. आणि आपण याला आता चांगलं फ्राय करून घेणार आहोत. आपण दोन्हीचा पण एकत्रच मसाला केलेला आहे, सुक्का आणि पातळसाठी दोन्हीचा. आता याला आपण चांगलं असं फ्राय करून घेणार आहोत. आणखीन एक 5 मिनटं चांगलं तेल सुटस तोपर्यंत आपण याला फ्राय करून घेणार आहोत. पण इकडं चांगलं शिजलेलं आहे. आता आपण हा रस्सा याच्यामध्ये काढून घेणार आहोत. भाजी पण करायची तर आपला मसाला पण चांगला फ्राय झालेला आहे. आपण आता त्याच्यामधून एक ह्या 2 चमचे, चमचा म्हणजे पळी आहे माझी ही, ह्या पळीनं आपण याच्यामध्ये 2 पळ्या मसाला याच्यामध्ये काढून घेणार आहे आणि याच्यामध्ये आपण हे मिक्स करणार आहोत.
त्याच्यामध्ये आपण हे चिकन घालून घेणार आहोत. आणि इकडे आपण हा तरी रस्सा बनवलेला आहे, तो आता आपण गॅसवर ठेवून एक त्याला 5 मिनटासाठी उकळी काढून घेणार आहोत चांगले शिजवून. आहे की नाही झटपट आणि साधं आणि सोपं. एकदाच मसाला करा आणि दोन्ही भाज्याही बनवा. कोल्हापुरी तरी मसाला झाले की नाही तयार. आणि इकडे आपलं सुक्कं तयार होते.